नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मला आशा आहे की तुम्ही सगळे छानच असाल. गेल्या काही महिन्यांपासून मी कुठं आहे, कुठं गेली आहे हा प्रश्न तुम्हाला पडला असेल, कारण मला खूप लोकांचे DM सुद्धा येत होते, तुमचे यूट्यूबचे व्हिडिओ का येत नाही आहे, कधी येणार आहे. तर या सगळ्या प्रश्नांचं उत्तर मी आज या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. तर गोष्ट अशी आहे की अलीकडेच मी शिक्षणासाठी नाशिक या शहरात शिफ्ट झाले आणि खरं सांगायचं असेल तर हा प्रवास माझ्यासाठी खूप रोमांचक आणि व्यस्त होता. त्यामुळे मला व्हिडिओ अपलोड करणे हे थांबवावे लागले, कारण मी त्याच्या आधी जळगाव या शहरात होते. तिथे आमच्या कॉलेजला स्टुडिओ असल्यामुळे मला व्हिडिओ शूट करणे, रेकॉर्ड करणे त्या गोष्टींची काही प्रॉब्लेम नव्हती. आणि तिथे मला संजय जुमनाके सरांनी खूप मदत केली, त्यांचं पण खूप खूप आभार, धन्यवाद सर. त्याच्यानंतर मी नाशिकला शिफ्ट झाल्यावर इथे मी नवीन होते, माझ्याकडे काही गोष्टी अवेलेबल नव्हत्या, यूट्यूब सेटअप वगैरे, तर त्याच्यासाठी थोडा वेळ लागला. पण मी आता परत आले नव्या दृष्टिकोनासह माझ्या अभ्यासाचा एक भाग म्हणून. मी चालू घडामोडी, जागतिक घटना आणि आपल्या आयुष्यावर प्रभाव टाकणाऱ्या गोष्टींमध्ये अधिक रस घेते. तर मला असे वाटले की आपण हेच का आपल्या चॅनलवरती आणायला नको. हा बदल मला योग्य वाटतोय. या चॅनलची सुरुवात मी कवितेच्या स्वरूपात केली होती. आता आपल्या कंटेंटची थीम बदलण्याचा निर्णय मी घेतला आहे. तर आता कविताऐवजी चालू घडामोडी, जागतिक घटना आणि एक जागृत नागरिक म्हणून ज्या गोष्टी आपल्याला माहिती असायला पाहिजे अशा टॉपिकवर डेली व्हिडिओज लवकर येणार आहे. तशाच प्रकारे या नवीन सुरुवातीबद्दल मी खूप उत्साही आहे. तुमचं प्रेम आणि सपोर्ट नेहमी असंच राहू द्या. तर चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.